उखळू पैकी अंबाई धनगरवाड्यावरील ग्रामस्थांचं श्रमदान, थ्री फेज विद्युत पुरवठा झाला सुरळीत. उखळू पैकी अंबाबाई धनगरवाड्यातील ग्रामस्थांनी स्वतः श्रमदानातून महावितरणच्या वीज वाहक तारांना लागणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडल्या, त्यामुळे थ्री फेज विद्युत पुरवठा आता सुरळीत झालाय.
उकळूपासून पाच सहा किलोमीटर अंतरावर डोंगरात असलेल्या अंबाई धनगरवाडा येथील वस्तीवर गेल्या एक महिन्यापासून वीज पुरवठा खंडित झाला होता. पाच सहा दिवसापासून महावितरणने पुन्हा वीज पुरवठा सुरळीत केला होता, परंतु सिंगल फेज असल्यामुळे तेथील लोकांच्या दळण कांडण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. उकळूपासून अंबाई वाड्यापर्यंत डोंगर मार्गात असणाऱ्या झाडीमध्ये विद्युत वाहक तारांच्या मार्गात येणाऱ्या झाडांच्या फांद्या लागत असल्यामुळे थ्री फेज विद्युत प्रवाह सुरळीत करणं कठीण होतं. त्यामुळे महावितरणच्या मदतीनं येथील ग्रामस्थ उखळू ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दीपक गावडे, उकळूचे आनंदा पाटील, अण्णासाहेब कुसाळकर, चंद्रकांत वकटे, शिवाजी बैकर, बिरू गावडे, भागोजी गावडे, रामचंद्र वकटे, रा चंद्रकांत इटल इटमल, सहदेव जाधव, बाबू खोत यांनी उकळू गाव ते अंबाईवाडापर्यंत स्वतः श्रमदान करून झाडांच्या फांद्या तोडल्या. यावेळी महावितरणचे कर्मचारी महेंद्र चोपडे आणि बाबू गायकवाड यांनी विद्युत वाहक तारांची पाहणी करून थ्री फेज विद्युत पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे अंबाईवाडा येथील ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केलं जाते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.